तीर्थव्रत जपस्नान वाऊगे करीतसी ध्यान, ऐसे करिता आने आण मार्ग चुकलासी. शुद्ध करो नियामन सेवी निवृत्तीचे चरण, विठ्ठल विठ्ठल म्हण नाही तरी नाडलासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. साहोनी टाकीचे घावे, पाषाण देवची झाला पाहे. तयारीती दृढ मन करी साधाया कारण, बाण शस्त्र साहोनी गोळी शुरा ठाव उच्चस्थळी. तुका म्हणे सती अग्न न देखे ज्या रीती. योगाभ्यास खडतर आहे हे तर मान्यच करावं लागेल महाराज. साहोनी टाकीचे घाई, पाषाण देवची झाला पाहे. आपल्याकडे उदाहरणं आहेत ना महाराज. अशा रीतीनं दृढ मन करीत करी साधना कारण, हे तर आपण करू शकतो ना. योगाभ्यास असो की परमार्थाचा, कोणतंही अंग असो महाराज, इतक्या सहजासहजी प्राप्ती कशाचीही होत नाही. प्रपंचातल्या तरी अपेक्षित असलेल्या सर्व गोष्टी प्राप्त होण्याकरता काय कमी कष्ट घ्यावे लागतात महाराज? कमी झिजावं लागतं का? आयुष्यभर काबाड कष्ट करत राहावं लागतं महाराज. आणि इतकं करूनही जे आम्ही प्राप्त करतो त्याचं सुखही आम्ही घेत नाही हो. पुढच्या पिढीकरता उदार अंतःकरणानं ते आम्ही सहजपणे ठेवून रिक्त हस्ताने या जगताचा निरोप घेत असतो महाराज. साधं भजन कीर्तनाचा लाभ असो की कथा हरिपाठ असो, सर्व प्रापंचिक काम सोडून देहानं आणि त्याचबरोबर मनानंही तिथं जाऊन बसावं लागतं महाराज. सकाळच्या थंडीमध्ये हुडहुडीत काकडा करावा लागतो. भजन कीर्तन श्रवण पठन मनन चिंतन करावं लागतं महाराज. परमार्थ हा करावा लागतो, प्रपंच होत असतो. जन्माला आलं, हळूहळू वाढत जातं, तारुण्यात येतं, लग्न होतं, प्रपंच वाढतं, मुलं बाळं होतात आणि हेच राहटगाडं पुन्हा रिपीट पुढच्या पिढीत चालत असतं. प्रपंच होत राहतो, तो करावा लागत नाही. कसा करावा हे सांगावंही लागत नाही महाराज, तो आपोआप होत असतो. पण परमार्थ मात्र करावा लागतो. खरं तर भोग चुकत नाही, मग भोग भोगावर देऊन आपण निवांत असावं. वाट्याला आलेलं जर करावंच लागणार आहे तर त्याची चिंता का करावी महाराज? त्यातून जर सुटकाच नसेल तर ते मुकाट्यानं करत राहावं. भोग भोगावरी द्यावा, संचिताचा करुणी ठेवा, हे मात्र आपल्या हातात आहे. परमार्थिक बळ असेल तर भोग चुकणार नाहीत, पण त्यापासून निर्माण होणारं दुःख, मनाची निर्माण झालेली अशांती, ही अशांत अवस्था दूर होण्यास मदत होते. परमार्थामुळे कुठलाही भोग चुकत नाही महाराज, कुठलंही दुःख एकदम नाहीसं होत नाही, पण दुःखाची तीव्रता कमी करण्याचं काम मात्र परमार्थ करत असतो. भुलीचं इंजेक्शन आहे होय. भुलीचं इंजेक्शन एकदा दिलं की शरीरातला दोष, नको असलेला नासलेला भाग जसा डॉक्टर सहजपणे काढून बाजूला टाकतो, अगदी तसंच प्रपंचात आलेलं दुःख हे आपल्याच कर्मफळाचं फळ आहे अशी सहज समज करून घेऊन ते भोगण्याशिवाय आता पर्याय नाही या मानसिकतेतून जीव मुकाट्यानं ते सहन करतो, भोगूनच पार करतो. आणि भोग भोगत असताना फार काही त्याच्यातून वाईट वाटत नाही. अहो, दोषच शरीरातला आहे, डॉक्टरनं भुलीचं इंजेक्शन दिलं आणि ते कट करून काढून फेकून दिलं, दोष होता निघून गेला. अशा सहज वृत्तीनं दुःखाकडं आलेल्या भोगाकडे पाहण्याचे आणि तो भोगून त्याला पार करण्याचं सामर्थ्य परमार्थाच्या माध्यमानं जीवाच्या ठिकाणी येत असतं. महाराज, दुःख कमी होण्याकरता परमार्थ नाहीच आहे, फक्त भुलीचं इंजेक्शन म्हणून त्याचा वापर करायचा आहे. कुरुक्षेत्री भगवंत अर्जुनासाठी हेच करतायत की पुढे जे घडणार आहे ते सहज गतीनं, सहज रीतीनं, सहजतेनं अर्जुनानं ते भोगावं, ते सहन करावं, त्याचा परिणाम त्याच्या कर्तव्य कर्मावर होऊ नये याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15 प्रशांतात युंजन्नेवं सदात्मानं योगी नेत सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते यावर भाष्य करताना माऊली 310 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, गगनी गगनलया जाये ऐसे जे काही आहे ते अनुभवे जो होय तो होऊनी टाके. गगनी गगनलया जाये अर्थात आकाशाच आकाशात लय पावतं.
तसाच हा जीव शिवैक्य होण्याचा प्रकार आहे. शिवामध्ये समाविष्ट जीव होतो म्हणजे नेमकं काय होतं? काहीच होत नाही महाराज. आकाशात आकाश जसं मिळून जातं तसं ब्रह्मतत्वाशी जीवतत्व ऐक्य पावतं. जीव शिवैक्य होण्याचा हा प्रकार आहे. अशी जी काही ब्रह्मस्थिती आहे ती जो कोणी अनुभवाने ते अनुभवेल त्यासच त्या स्थितीची त्या शब्दांकित करून दाखवता येत नाही महाराज. ती अनुभूती आहे, फक्त तो स्वतः अनुभवत असतो, शब्दाच्या माध्यमानं ते सांगता येत नाही. आपण मागं चिंतन केलो की अनुभव आणि अनुभूती दोन्ही वेगळे अंग आहेत महाराज. अनुभव शब्दानं सांगता येतो, अनुभूती सांगता येत नाही. परमार्थातलं मिळालेलं सुख शब्दानं वर्णन करता येत नाही महाराज. ती स्वतःच अनुभवाची असते. बाळंतिणीची कळा जशी कुमारिका सांगू शकत नाही, त्याकरता बाळंतणच व्हावं लागतं. तसं परमार्थाचं हे जे सुख आहे पारमार्थिक होऊनच ते भोगावं लागतं आणि त्याचा आनंद उपभोगावा लागतो. त्याला अनुभूती म्हटलेलं आहे. शब्दांकित ते करता येत नाही, संवादाच्या गावात ते पोहोचूच शकत नाही. स्वतः फक्त त्याचा आत्मानंद ज्याला आपल्याला म्हणता येईल तो जीवाच्या ठिकाणी प्राप्त होत असतो. म्हणून तिथीची मातू न चढेची बोलाचा हातू, जेने संवादीच्या गावा आतू पैठी कीजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.